आपल्या कार्यशाळेच्या माध्यमातून इथे आज एक भव्य आयोजन या संघटनेच्या माध्यमातून झालेली आहे आणि इथे उपस्थित माझ्यासोबत डॉक्टर वैशालीताई चोपडे, इथे उपस्थित रमेशजी चोपडे, इथे उपस्थित सर्व या संसदचे, या युथ पार्लमेंटचे आयोजक विश्वजितजी चोपडे आणि बाकी सर्वच युवा मंडळी आणि इथे आज या चर्चासत्रामध्ये आपण सर्व उपस्थित झालेले आहे. आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि एक या माध्यमातनं, कारण मी ज्यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये मंत्री होतो त्याच वेळेस मला इथे येण्याची संधी मिळाली, कारण मी विधान परिषदवर मागच्या सात वर्षापासून काम करतोय. आई इधर है, इधर बैठ जी. अरे मी इथे होतो. आणि इथे या सभागृहामध्ये, कारण या सभागृहामध्ये फार याचा मोठा इतिहास आहे. या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राला जे आज आपण बघतोय कुठेतरी हे या सभागृहाची देण आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक कायदे असतील, अनेक विषय असतील, या महाराष्ट्र कसा चालला पाहिजे, महाराष्ट्र कसा पुढे गेला पाहिजे, महाराष्ट्राची प्रगती कशी झाली पाहिजे, महाराष्ट्राचा विकास कसा झाला पाहिजे, याचे सर्व निर्णय या सभागृहात झालेले आहेत आणि पुढेही अनेक वर्ष या सभागृहात होत होत राहणार आहे. निश्चितच हे सभागृहामध्ये मला असं वाटतं प्रथमच कोणतं या प्रकारचं एक सेशन जे आमदार नसतानाही जे इथे येऊ शकले, कारण मी विधान परिषदचा आमदार आहे, मी इथे आत येऊ शकत नाही, इथे फक्त विधान सभेचाच आमदार इथे येऊ शकतो. आणि तुमच्या सर्वांसाठी ही फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी अपॉर्च्युनिटीसुद्धा आहे की तुम्ही इथे येऊ शकले. निश्चितच आज ज्या प्रकारचे चर्चा आपण या संसदच्या माध्यमातून आपण करणार आहे आणि ज्या एका बिलवर मला सांगण्यात आलं की वर्शिप ॲक्ट, मला वाटतं नाईन्टीन नाईन्टी वनचं वर्शिप ॲक्ट आहे, त्या संदर्भातल्या आज चर्चा इथे आपण करणार, त्या बिलवर आपण चर्चा करणार आहे. आणि निश्चितच मला असं वाटतं माझ्या उजव्या बाजूचे जे युवक बसले आहेत ते सगळे बिलच्या फेवरमध्ये बोलतील आणि माझ्या डाव्या बाजूचे जे आहेत ते बिलच्या विरोधात बोलतील. आणि निश्चितच हे ज्यावेळेस या बिलच्या बिल कशाला आला पाहिजे, बिल का आवश्यक आहे किंवा हा वर्शिप ॲक्टमध्ये आणखीन काय सुधारणा पाहिजे, ज्यावेळेस हे सांगत असतील त्यावेळेस निश्चितच त्याच्यावर तुम्ही अभ्यासपूर्वक तुम्ही त्या विषयावर तुम्ही चर्चा करणार, आपले मतं मांडणार आणि कुठेतरी आपला जो अभ्यास आहे, कारण सगळे इथे अभ्यास करून आले, तुमच्या चेहऱ्यावरनं मला जाणवत आहे की सगळे चांगल्याने अभ्यास करून आलेले आहे. आणि मला असं वाटतं विश्वजीत, हे लाईव्ह चालू आहे?
हो, नाही, लाईव्ह नाही, रेकॉर्डिंग चालू.
तर रेकॉर्डिंग आहे, तर मग रेकॉर्डिंग तुमची झाल्यानंतर मला निश्चितच पाहायला आवडणार की आपली जी पुढची पिढी आहे, जी पुढे देश घडवणारी जी पिढी आहे, ही काय प्रकारे आणि खरंच या जो विषय हा फार संवेदनशील विषय, कारण आपल्या देशात विविध पद्धती आहे, पूजापाठाचे विविध पद्धती आहे, विविध अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक विचार आणि विविधतेमध्ये एकता या आपल्या देशामध्ये नेहमी राहिलेली आहे आणि याच्या आधारावरच आपला देश आज उभा आहे. सर्व जाती धर्माचे, सर्वच पंथाच्या मानणाऱ्या लोकांना त्याचा पंथ, त्याची जात, त्याचे धर्म, त्याची पूजा पद्धती, त्याचं या सगळ्या त्याच्या हिशोबाने फॉलो करण्याचा की पाळण्याचा त्याला अधिकार आहे आणि संविधानाने, भारताच्या संविधानाने हा अधिकार सगळ्यांना दिलेला आहे. निश्चितच आपल्या चर्चा दरम्यान, कारण अनेकदा आपण पार्लमेंटमधल्या पार्लमेंट महिनाभर चालतो, पण एखाद दिवस किंवा विधानसभा महिनाभर चालते, तीन तीन आठवडे चालते, पण एक दोन दिवस काहीतरी गडबड म्हणजे भांडणं होतात. तर तुम्ही हे नका समजून घेऊ, कारण बाहेर या गोष्टी जास्त मीडियाच्या माध्यमातून या गोष्टी जास्त बाहेर येतात, पण तुम्ही हे समजून नका घेऊ की नुसतं आम्ही भांडण करतो. आम्ही इथे फार महत्त्वपूर्ण निर चर्चा करतो, सूचना देतो, आपला आपला आपल्या जीवनातला अनुभव इथे आम्ही व्यक्त करतो, त्या अनुभवाचा आम्ही काय शिकलो ते आम्ही इथे व्यक्त करतो. आणि निश्चितच कुठेही तुम्ही शांतपणे आपले आपले मुद्दे मांडा, तुम्ही फॉरमध्ये मांडा, तुम्ही अगेन्स्टमध्ये मांडा, पण शांतपूर्वक मांडा आणि चांगले मुद्देसूद तुम्ही मांडा. मला असं वाटतं येथील अनेक लोकांनी पार्लमेंटमधले असणार, असेंब्लीमधले असणार, अनेक डिस्कशन्स बघितले असणार आणि तुम्ही या अशा सभागृहामध्ये जिथे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब इथे विराजमान असतात आणि ज्यांनी मागच्या दहा वर्षापासनं या महाराष्ट्राला देशातला क्रमांक एकचा राज्य करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या जागेवर बसून तुम्ही आज काम करणार आहात.
आणि निश्चितच मला असं वाटतं की पुढच्या दहा पंधरा वीस वर्षानंतर तुमच्यापैकी अनेक लोक इथे किंवा तुमच्या तुमच्या राज्यांमधल्या असेंब्लीमध्ये निश्चितच पोहोचणार, हेही मला तुमच्या चेहऱ्या पाहून वाटतंय. पण एक निश्चितच आहे, या या प्रकारच्या संवाद किंवा या प्रकारचे डिबेट्समध्ये किंवा डिस्कशन्समध्ये तुमचं नेतृत्व नेहमी उभरतं. तुम्ही जे आज इथे डिबेट करणार किंवा जे जे तुम्ही प्रिपरेशन केले, तुम्ही निश्चितच सर्व नेते आहे. म्हणजे मी राजकीय नेते नाही म्हणत, तुम्ही आपल्या आपल्या क्षेत्रातले, तुम्ही वकील असणार किंवा वकील होणार असणार, डॉक्टर होणार असणार किंवा काही कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असणार, तुम्ही त्या क्षेत्राचं निश्चितच नेतृत्व तुम्ही करणार आणि या देशाला एक नवीन दिशा तुम्ही देणार, हे मला पूर्णपणे विश्वास आहे. मी काही जास्त बोलणार नाही, कारण मला असं वाटतं की पहिलेच थोडा उशीर झालेला आहे. पण एक तुमचं डिस्क डिस्कशन जेही आहे ते हेल्दी असलं पाहिजे आणि इथे आपले मत मांडायचं आहे, आपलं भांडायचं नाही आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. चांगल्यारीत्या आपलं तुम्ही सादर करा, आपले आपले मतं मांडा, कारण हे मला असं वाटतं की यूट्यूब आणि फेसबुकच्या जमान्यात लाखो लोक, करोडो लोक हे तुमचं बघणार आहे आणि निश्चितच तुमच्यापासनं तुमच्यानंतरची जी पिढी आहे ती प्रेरणा घेणार आहे आणि आमच्यासारखे जे अनेक वर्ष या राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात हे तुमच्यापासनं काही ना काही शिकणार आहे, हेच तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.